सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर नवनीत राणा ह्या भावूक झाल्या. भाजपाच्या नेत्या आणि Aamravtiच्या विद्यमान खासदार नवनीत राणा यांना सर्वोच्च न्यायालयाने जात प्रमाणपत्रांबाबत मोठा दिलासा दिला आहे. जात प्रमाणपत्र सर्वोच्च न्यायालयाने वैध ठरवलं आहे. Aamravtiतून त्या भाजपाच्या तिकिटांवर पुन्हा एकदा लोकसभा निवडणूक लढवणार आहे. त्यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्याच दिवशी त्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. अशातच नवनीत राणा ह्या भावूक झाल्या आहे. मागच्या बारा वर्षापासून मी संघर्ष केला, विरोधकांनी मला चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न केला, तसंच मला खूप त्रास दिला. माझ्या खालच्या पातळीवर टीकासुद्धा माझ्यावरती केली. मी माजी सैनिकांची मुलगी आहे आणि एक महिला आहे, मात्र कुठपर्यंत त्रास सहन करावा लागतो हे मी या सगळ्या कालावधीत पाहिलं. मी राजकारणात आल्यापासून मला सगळं सहन करावं लागत आहे. एका बाईच्या चारित्र्यावर शितोडे उडवायचे किंवा तिच्या जातीच्या प्रमाणपत्रांवर बोलायचं, हे सगळं घडत आहे, असं नवनीत राणा यांनी जाहीर सभेत बोलताना सांगितलं.
पूर्णपणे वैध ठरवलेला आहे. Supreme.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.